अमरावती शहरातील मनपा हद्दीत असलेल्या मालमत्ता कर ग्राहकांना आपल्या मालमत्तेत 31 मे पर्यंत मनपा विभागाने सूट दिली आहे. याच योजनेचा फायदा घेण्यासाठी नागरिक सुद्धा आपली कामे सोडून शहरातील झोन कार्यालयात हजर होत आहेत. मात्र झोन क्रमांक 3 येथे 5 मालमत्ता कर भरणा खिडकीची व्यवस्था असताना सुद्धा दुपारी 12 वाजेपर्यंत एकाच खिडकीवर एकच कर्मचारी ड्युटीवर हजर दिसून आल्याने ग्राहकांनी नाराजी व्यक्त केली आहे. इतर कर्मचारी यावेळी लेट लतीफ असल्याचे दिसून आले. याचीच माहिती आमच्या प्रतिनिधीने मनपा आयुक्त पवार यांना फोनवर सांगितली असता तात्काळ दखल घेऊन दुसरा कर्मचारी दुसऱ्या खिडकीत कामाला हजर झाला. अशा लेट लतीफचा प्रकार दस्तूरनगर येथील मनपा झोन क्रमांक 3 कार्यालयात 27 मेच्या दुपारी 12 वाजता दिसून आलाय.
एकीकडे नागरिकांनी आपला मालमत्ता कर 31 मेच्या पूर्वी भरा आणि दिलेल्या सूटचा लाभ घ्या असे आवाहन मनपा आयुक्त एकीकडे करताना दिसून येत आहे, तर दुसरीकडे हाच लाभ घेण्यासाठी नागरिक सुद्धा सर्व कामे सोडून झोन विभागात दाखल होत आहेत. मात्र दस्तूरनगर झोन क्रमांक 3 येथील कार्यालयात 5 कर भरणा खिडकीची व्यवस्था असताना सुद्धा एकच कर वसुली कर्मचारी ड्युटीवर हजर असल्याचे दिसून आले. हा प्रकार दस्तूरनगर येथील झोन क्रमांक 3 मधील कार्यालयात दिसून आला. 5 कर भरणा खिडकीची व्यवस्था असताना सकाळी 12 वाजेपर्यंत एकाच खिडकीजवळ अनेकांची रांग दिसून आली. मनपा आयुक्तांना माहिती मिळताच पुन्हा 12 वाजता दुसरा कर्मचारी आपल्या ड्युटीवर हजर झाला. याच रांगेत युवक, महिला सह वृद्ध नागरिकांनी सुद्धा मालमत्ता कर भरणा करण्यासाठी दिसून आले. शेवटचे 4 दिवस शिल्लक राहिले असताना सुद्धा मालमत्ता ग्राहकांचा उत्साह दिसून येत आहे. मात्र येथील कर्मचारी आपल्या खाजगी कामात व्यस्त असल्याने या योजनेची ऐसीतैसी झाल्याचे दिसून येत आहे. आमचे प्रतिनिधी सुद्धा आपल्या मालमत्तेचा कर भरणा करण्यासाठी गेले असता हा प्रकार दिसून आला. त्यांनी मनपा आयुक्त देविदास पवार यांना फोन करून माहिती दिली असता पवार यांनी तात्काळ दखल घेऊन अधिकाऱ्यांना फोन करून विचारले. काहीच वेळाने दुसरा कर्मचारी पुन्हा आपल्या ड्युटीत 12 वाजता हजर झाला. येथे कर भरणाकरिता आलेल्या मालमत्ता करधारकांनी सुद्धा आपली समस्या स्पष्ट करून येथील कर्मचाऱ्यांच्या भोंगळ कारभाराविरोधात प्रतिक्रिया स्पष्ट केल्या.
आम्ही कर भरायला आलो इथे.
बरं, काय सूट मिळाली?
अपंग ते सर सूट तर काही आम्हाला सांगूनच नाही राहिले. काय करा, कशी द्यायची, तुम्हाला दिलीच म्हणते एवढी.
हां.
10% सामान्य कर पाहिजे, 10% अपंग पाहिजे.
बरोबर. मग
आता 4652 मधून किती भेटायला पाहिजे सूट?
हां.
तुम्हीच विचार करा, 20 टक्क्यानुसार किती भेटायला पाहिजे?
किती दिले त्यांनी? किती म्हटलं त्यांनी?
किती दिले आपल्याला? 200.
4017 आम्हाला शनिवारी सांगितले आणि आता 4100 घेतले, म्हणजे 80 ते 83 रुपये त्यांनी वरती खाल्ले त्यांच्याकडे.
आणि व्यवस्थित सांगा सुद्धा नाही, समजून काहीच नाही राहिलं त्याले.
हां.
ऑपरेटर्स बरोबर ठेवले नाहीत त्यांनी बसवायसाठी तिथे. ऑपरेटरला त्याचं कॅल्क्युलेशन समजत नाही आहे, किती काढायचे आणि किती द्यायचे म्हणून.